जिल्हा झटपट. कोल्हापुरात सांगली नाक्याजवळ पालघरचा कुख्यात ड्रग्ज तस्कर अतुल शेट्टी जेरबंद. पोलिसांनी त्याच्याकडून अंमली पदार्थही केले जप्त. चंद्रपुरात उन्हाची काहिली वाढली. शाळा महाविद्यालयांनी वेळापत्रकामध्ये बदल करावा अशा शिक्षण विभागाच्या सूचना. बीड जिल्ह्यात डाव्या पक्षांचं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन. विशेष जनसुरक्षा विधेयक रद्द करण्याची केली मागणी. कोल्हापुरात सुपे इथं ट्रक आणि एसटीची जोरदार धडक. बस चालक आणि एका प्रवाशाचा मृत्यू, 7 प्रवासी गंभीर जखमी. वाशिम शहरात सिव्हिल लाईन परिसरातल्या विद्युत रोहित्राला आग लागून रोहित्र जळून खाक. परिसरातला विद्युत पुरवठा खंडित. आणि पुण्यात चंदननगर इथल्या झोपडपट्टीत लागली मोठी आग. 10पेक्षा अधिक सिलेंडर्स फुटले, 50पेक्षा अधिक झोपड्या जळून खाक.